ऑगस्ट 22मध्ये प्रशासक कालावधी लागला आणि पुढे जाऊन आपल्याला बजेट सादर करायला लागणार संपूर्ण प्रशासकाचं. त्यामुळे एक सगळ्यांच्याच मनात, तुमच्या पण असेल किंवा नागरिकांच्या पण मनात एक औत्सुक्य असणार आहे की प्रशासक आता कशा पद्धतीनं बजेट सादर करणार. आता आपण जर बघितलं, आपण तुम्हीच दिलेल्या ज्या बातम्यावरून बघितलं की पोकळ घोषणा केल्या जातात किंवा वाढीव तरतुदी केल्या जातात, मग प्रशासक कशा पद्धतीनं करतील यासाठी आपण म्हणजे तुम्हाला उत्सुकता असेल. आणि हे करत असताना आजचं जे बजेट आहे ते बजेट आपण कोणतंही महापालिकेचं बजेट सादर करताना आपण मागील 3 वर्षाचा अंदाज घेतो आणि मागील 3 वर्षाचा अंदाज घेऊन त्याच्यानुसार आपण पुढचं बजेट सादर करत असतो. तर मागचं जर बजेट आपण बघितलं तर आत्ता जे आपण बजेट सादर केलं ते 23-24चं सुधारित आणि 24-25 मूळ अंदाजपत्रक. तर मागच्या 3 वर्षाचं जर आपण पाहिलं तर 3 वर्षामध्ये आपली 20-21मध्ये जे प्रत्यक्ष जमा म्हणजे महापालिकेचं स्वतःचं जे उत्पन्न होतं ती प्रत्यक्ष जमा होती 260.13 कोटी. 21-22चं स्वतःचं उत्पन्न होतं 289.42 कोटी आणि 22-23चं 353.4 कोटी. ते तुम्हाला आम्ही हे झाल्यानंतर मी तुम्हाला देतो नोट ते सगळे ते. तर 353 पॉईंट हे आपण 22-23चं धरलं होतं अंदाज होईल, आणि 23-24ला जे धरलं होतं ते आपण जे आत्ता जे धरलेलं आहे ते 380 कोटी धरलेलं आहे. पण आत्ता जे धरलेलं आहे ते आत्तापर्यंत आपण जे अभय योजना जी राबवली, अभय योजना आत्तापर्यंत आपण डिसेंबरच्या पुढे किंवा नोव्हेंबरपासून मागच्या वेळेला राबवत होतो, यावेळेला आपण एप्रिलपासूनच राबवली, त्यामुळे थोडा फरक पडला आहे. आणि राहिलेल्या रकमा आपली व्यापारी पेठ असल्यामुळे बऱ्याचशाच लोकांचं पेंडन्सी मार्चमध्ये भरली येते, त्यामुळे 380 कोटी आपल्याला रुपये वसूल होतील असं आपण हे केलेलं आहे. आणि 23-24चा सुधारित आणि हा 380 कोटीचा जो आत्ता जे आपण केलेला आहे, आता पुढच्या वर्षीचं जे बजेट मांडताना 380मध्ये आपल्याला वाढ होईल एक 25-26 कोटी, ही वाढ अशी 407 कोटीपर्यंत जाईल असा अंदाज केलेला आहे. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपण ड्रोनद्वारे सर्वेक्षण करतोय असेसमेंटचं, आणि मागे जसं आपण एका भागाचं प्रायोगिक तत्वावर असेसमेंट केलं होतं त्यामध्ये दुप्पट वाढ झाली होती, पण किमान एवढी तरी वाढ होईल म्हणून आपण ते 407 कोटी महसुली जमेचं अंदाजपत्रक आपण 24-25साठी प्रपोज केलेलं आहे. आणि असं मिळून आपल्याला जे महापालिकेचं जे स्वतःचं जे आहे डेड हेड्स वगैरे सगळं मिळून ते 550 कोटीचं आपल्याला ते उत्पन्न आपलं महापालिकेचं, त्याच्यामध्ये डेड हेड्स जवळपास आपले 38 कोटीचे आहे. मग आपलं स्वतःचं जर उत्पन्न आपण बघितलं तर ते एकूण कोटीचं होते देणे जर वगळले तर. याच्यामध्ये जर आपण टक्केवारी पण काढलेली आहे की सगळ्यात जास्त जे उत्पन्न आपल्याला येतं ते 55% उत्पन्न त्या 512मधलं हे LGBसाठी जे अनुदान मिळतं आपल्याला कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी ते 227 कोटी रुपयेचं उत्पन्न आहे. आणि आपले घरपट्टी आणि पाणीपट्टी जर बघितलं आपले कर विभागाचं तर ते 80 कोटीचं उत्पन्न आहे आपल्याकडं, त्याची टक्केवारी फक्त 19% आहे. आणि फीपासून जे आपल्याला वेगवेगळ्या फी जे आपण गोळा करतो महापालिकेच्या त्याच्यापासूनचं 49 कोटी ती टक्केवारी 12% आहे. आणि एक पाणी पुरवठ्याची 28 कोटी ही 6.95%. आपल्याला जे आम्ही नोट देणार आहे त्यात रुपया आला कसा गेला कसा ते पण आपण लिहिलेलं आहे. पण याच्यामध्ये ही अशी 24-25 अपेक्षित जमा आपलं स्वतःचं उत्पन्न आपण जे धरले शिलकेसहित मागच्या ते 512 कोटीचं धरले. आणि जो खर्च आहे त्या खर्चामध्ये आपण आता हे करत असताना खर्चाचे आकडे मी परत सांगतो, पण हे करत असताना बजेट एकूण बजेट आपलं 823 कोटीचं आपलं बजेट आपण केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक शंका येईल की एवढं आपलं उत्पन्न 512 असताना परत 823 कोटीचं जर जे संभाव्य शिल्लक ज्या वाढत जातं तर मागच्या वेळेला जर आपण बघितलं तर 23-24चं जे अंदाजपत्रक आहे त्याच्यामधलीच आपल्याला संभाव्य शिल्लक 105 कोटी राहील. म्हणजे मागचं जे अनुदान आपल्याला जे आलं होतं त्या अनुदानातनं जो खर्च पडत नाही परंतु पुढच्या वर्षी ते आपण जे अनुदान नगरोत्थानमधनं आलं किंवा इतर आलं ते आपल्याला 2 वर्षाची तरतूद आहे, या वर्षी आलं तर पुढच्या वर्षीच्या मार्चपर्यंत खर्च करण्याची, त्यामुळे ते 105 कोटी तिथं संभाव्य शिल्लकेमुळे हे एवढा 823 कोटी महसुली आणि भांडवली जमेचा अर्थसंकल्प आहे आणि 822 कोटी खर्चाचा आहे आणि 29 लाख शिल्लक आपण ठेवलेलं आहे. 29,35,000 शिल्लकेचं अंदाजपत्रक आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दरवाढ किंवा करवाढ असं काही केलेलं नाही. अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आपण केलेला आहे. आणि याच्यामधल्या जर महत्त्वाच्या जर गोष्टी आपल्याला सांगायच्या म्हटल्या यातल्या तरतुदी, तर हे करत असताना आपण आरोग्य आणि शिक्षण यावर भर दिलेला आहे. याच्यामध्ये बाकीचे जे पायाभूत सोयीसुविधा आपल्याला वेगवेगळ्या शासनाच्या योजनेतून होत आहेत आणि हे करत असताना जर आपण बघितलं तर आपल्याला पूर्वी धूळ प्रदूषणाचा त्रास आपल्याला जाणवत नव्हता, पण NCAPमध्ये जर आपण बघितलं ज्यावेळेला सर्वेक्षण झालं त्यावेळेला भारतातली जी 179 शहरं जी NCAPमध्ये घेतलेले आहे शासनानं त्याच्यामध्ये सांगलीचा समावेश आहे. त्यामुळे धूळ प्रदूषण हा एक प्रकारचं प्रदूषण झालं. तर अशा प्रकारचे आणखीन किती प्रदूषण आपल्या इथं असतील आपल्याला माहीत नाही. आपल्याला एक माहीत आहे की नदीमध्ये पाणी मिसळतं त्यामुळे पाण्याचं प्रदूषण असेल, जमिनीचं काय प्रदूषण आहे का, आणखीन कुठल्या कुठल्या प्रकारचं प्रदूषण असेल, काही गोष्टी आपल्याला माहीत पण नाही. त्यामुळे जो पर्यावरण अहवाल जो आपण म्हणतो, एकंदरीत सर्व सांगली शहराचा पर्यावरणीय दृष्ट्या अहवाल तयार करायचा यातल्या एखाद्या तज्ज्ञ एजन्सीमार्फत की जेणेकरून कोणते कोणते प्रदूषण होऊ शकते, कुठं आपण कितव्या टप्प्यावर आहेत, सुरुवात झालेली आहे का जास्त झालेलं आहे, आणि अशा प्रकारचा एक पर्यावरण अहवाल आपल्याला तयार करण्यासाठी पण आपण तिथं तरतूद ठेवलेली आहे. तर त्यासाठी जी तरतूद आपण पर्यावरण अहवालासाठी जी ठेवलेली आहे ती तरतूद आपण जवळपास 10 लक्षाची आपण तरतूद ठेवलेली आहे, याच्यासाठी शासनाकडून पण अनुदान आपल्याला मिळू शकतं. तर एकदा का हे पर्यावरण अहवाल आल्यानंतर आपल्याला एक नवीन योजना त्या दृष्टीनं काम करणं सोपं जाईल की आता धूळ प्रदूषण असेल तर एनकॅपमधून निधी आणता येईल किंवा वेगवेगळे जर आता नदीच्या प्रदूषणाचं असेल किंवा आणखीन वेगवेगळ्या जमिनीचं प्रदूषण होतं आहे का, कुठलं आणखीन प्रदूषण होतं आहे का, हे आपण करण्यासाठी पर्यावरण अहवाल एक तयार करण्यासाठी 10 लक्षाची तरतूद ठेवलेली आहे. दुसरं, ह्या पर्यावरणाशीच निगडीत जे आत्तापर्यंत आपण जे केलेलं नाही, वृक्षाची गणना. आपण जर गुगलद्वारे जर बघितलं किंवा चित्र जर बघितलं तर आपल्याला झाडाची संख्या जास्त दिसते. म्हणजे जवळपास आपल्याला 50-60% तरी हरित क्षेत्र आपल्या सांगली शहरामध्ये दिसतं, पण नक्की वृक्ष आपले किती आहेत, कोणत्या प्रकारचे आहेत आणि कशा प्रकारे त्याची माहिती आपल्या लोकांना नाही आहे. तर त्यासाठी आपण ड्रोनद्वारे ट्री सेन्सससाठी तरतूद ठेवलेली आहे. जवळपास 1 कोटीची आपण तरतूद केलेली आहे. आणि याच्यामध्ये पुढे जाऊन फक्त वृक्षाची गणना करून एवढे वृक्ष आहेत तर वृक्ष कोणत्या प्रकारचे आहेत, ते किती वर्षापूर्वीचं असेल, किती त्याचं वय आहे, त्याच्या झाडाचे काय फायदे असतील किंवा काय असेल, ते आपण QR code पण त्याच्यावर लावण्यासाठीच आपण काही एजन्सी पण आपल्याकडे आल्या होत्या, त्यांचं आपण प्रेझेंटेशन पण पाहिलेलं आहे. त्यासाठी आपण वृक्षगणना एक आपण शहराची करतोय. म्हणजे सुरुवात केली की आरोग्य आणि पर्यावरण चांगलं राहावं की जेणेकरून बाकीच्या ज्या सोयीसुविधा आपण पायाभूत सोयीसुविधा देतोय त्या सोयीसुविधेचा लाभ नागरिकांना चांगल्या प्रकारे घेता यावा. दुसरं जे आपण करतोय की ह्या सोयी आपण GI टॅगिंगसाठी तरतूद ठेवली, त्याचा फायदा असा होईल की डायरेक्ट जरी महापालिकेला झाडं नाही तरी महापालिकेच्या उत्पन्नात भर पडणार. एकदा जरी आपण एखाद्या गोष्टीचं जर टॅगिंग केलं आणि टॅगिंगमुळे तो सांगलीचं ते उत्पादन फेमस होऊन ती लोक इथून त्यांचा व्यवसाय वाढेल.
करायची एक कम्प्युटरशी गट्टी, चला करूया MSCIT.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT. आजच प्रवेश घ्या.
28 कोटीचं हे अंदाजपत्रक आम्ही सादर केलेलं आहे आणि याच्यामध्ये 29,33,000 रक्कम इतके शिलकेचं एक अंदाजपत्रक सादर केलेलं आहे. या अंदाजपत्रकामध्ये कोणतीही दरवाढ आणि करवाढ नसलेलं हे अंदाजपत्रक आम्ही सादर केलेलं आहे. आणि या अंदाजपत्रकामध्ये आपण नागरिकांचं आरोग्य आणि शिक्षण याच्यावर भर दिलेला आहे, त्यासाठी भरीव अशा तरतुदी केलेल्या आहेत, पाणी पुरवठ्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत आणि काही ठिकाणी आपण चांगल्या योजनेसाठी पण आपण तरतूद करतोय की नवीन आपण ड्रोनद्वारे सर्वेक्षण करतोय उत्पन्न वाढवण्यासाठी. त्याचबरोबर आपण वृक्षगणना करतोय. वृक्षगणनेबरोबरच आपण dog pound and dog centre जे भटक्या कुत्र्यांसाठी आपण निर्बीजीकरण आणि त्यांच्या निवारा केंद्रासाठी आपण व्यवस्था करतोय. त्याचबरोबर ई ऑफिस प्रणाली, ISO मानांकन, आणखीन त्याबरोबरच आपण पर्यावरण अहवाल तयार करणे, गोकास्ट वापरणे, मल्टीस्पेशालिटी वारणाली हॉस्पिटल, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा केंद्र आणि खेळाडू दत्तक योजना आपण करतोय की महापालिका क्षेत्रातील जे चांगले होतकरू खेळाडू आहेत आणि जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशांना आपण मदत करायची आहे. त्यांना वेगवेगळे साहित्य घेण्यासाठी किंवा त्यांना वेगवेगळा खुराक पुरवण्यासाठी आपण त्यांना दत्तक घेऊन ते फक्त महापालिकेच्या नावानं पुढं राज्य, राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पण खेळतील. त्याचबरोबर ट्रान्सजेंडर जे आहेत, तृतीयपंथी, त्यांच्यासाठी लक्ष्मीबाई लक्ष्मीनारायण त्रिपाठी या नावानं तृतीयपंथी सक्षमीकरण योजना आपण सुरू केलेली आहे की तृतीयपंथीयांना पण चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्याचा हक्क आहे आणि त्यानुसार त्यांच्यासाठी त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी काही योजना आपण हातात घेतो आहे. त्याचबरोबर शिक्षणासाठी मॉडेल स्मार्ट स्कूल योजना आपण त्यासाठी जवळपास 10 कोटीची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या सांगलीचं एक स्वतःचं एक उत्पादन, आपल्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेचं भौगोलिक संकेत म्हणजे GI tagging, geological indication म्हणून आपण जसं सांगली जिल्ह्याचं बेदाणा आणि हळदीसाठी GI tagging आहे, तसं महापालिकेचं पण कोणतं टॅगिंग करण्यासाठी, जसे मिरजेचे तंतुवाद्य असतील किंवा आपले वेगवेगळे बचत गट 700-800 आहेत, त्यांचं कोणत्या तरी उत्पादनाला आपण GI tagging घेतल्यानंतर त्यांचं व्यवसाय वाढेल आणि व्यापार वृद्धी होईल आणि अप्रत्यक्षपणे महापालिकेचं पण उत्पन्न वाढण्यासाठी मदत होईल, यासाठी तरतूद केलेली आहे. दुसरी तरतूद आपली आहे की नवीन सिटी सर्वे करतो की ज्या भागाचा सिटी सर्वे झालेला नाही आणि त्या भागात बांधकाम परवानगी देताना पण अडचणी होतात आणि सातबाऱ्यावर आपले जरी अपार्टमेंटमध्ये जर अपार्टमेंट घेतले तरी तिथं आपली नोंद होत नाही सातबाऱ्यावर, त्यासाठी नवीन सिटी सर्वे करण्यासाठी आपण भरीव तरतूद त्या बजेटमध्ये केलेलं आहे. आपल्या पत्रकार बांधवांच्यासाठी पण आपण पत्रकार भवनासाठी तरतूद केलेलं आहे. त्याच्यासाठी त्यामध्ये तिथं त्यांचं विरंगुळा केंद्र, सुसज्ज सभागृह, इंटरनेट आणि वायफायची सुविधा आपण तिथं देतो आहे. फिटनेस सेंटर करतो आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्यासाठी क्लब हाऊससारखं एखादं बांधकाम आपण करतो आहे. तिथेही आपण त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुविधा तिथं उपलब्ध करून देतो आहे. सफाई कर्मचारी आणि शहराची स्वच्छता चांगली राहण्यासाठी जिओ फेन्सिंग ॲपद्वारे आपण त्यांच्यावर नियंत्रण करतो आहे. त्याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांच्यासाठी आपण मॉडेल हाजरी शेड, ज्यामुळं सफाई कर्मचारी काम करत असताना त्यांना विश्रांती घ्यायची असेल, जेवण करायचं असेल किंवा कुठं त्यांना टॉयलेट बाथरूमची सोय आपण तिथं करून देतो आहे. आपला जो रणगाडा आहे, बऱ्याच वर्षापासून जो आपण पडलेला आहे, अडगळीत पडलेला आहे, झाकून ठेवलेला आहे, त्यासाठी एक शौर्य स्मारक आपण तयार करण्यासाठी तरतूद केलेली आहे. आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे जे पुतळे आहेत ते पुतळ्यांचं सुशोभीकरण, नाविन्यकरण आणि नवीन पुतळे, जे जुने अस्तित्वातील पुतळे खराब झाले असेल तर त्यासाठी पण आपण पुतळ्यांसाठी पण तरतूद करून ठेवलेली आहे. महापालिकेच्या ISO मानांकनासाठी आपण तरतुदी केलेली आहे. ई ऑफिस प्रणाली आहे, कागदपत्रांचं आपण स्कॅनिंग करतो आहे. आपण शहरी नाला STPसाठी पण आपण त्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि बजेटमध्ये त्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत. आत्ताचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, पाणी पुरवठ्याचा 56 MLD plant त्याच्यामधल्या दुरुस्ती सुरू केलेल्या आहेत आणि नवीन अत्याधुनिक पाणी शुद्धीकरण केंद्रासाठी, वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्टसाठी पण आपण तरतूद करतोय, पण त्यासाठी वेळ लागेल. यासाठी दरम्यानच्या कालावधीत 56 MLDमध्ये आपण दुरुस्त्या करून चांगल्या पद्धतीचं पाणी आपण लोकांना देण्यासाठी आपण त्या अंदाजपत्रकामध्ये तरतूद केलेली आहे. आणि त्यासाठी सर्व हे अंदाजपत्रक जे तयार केलेलं आहे, या अंदाजपत्रकाची पुरेपूर अंमलबजावणी यासाठी प्रत्येक वेगवेगळ्या कामनिहाय आपण अधिकाऱ्याची नियुक्ती करून अंदाजपत्रकानुसार आपण जमा बाजू किंवा आपल्याकडे उत्पन्न कसं वाढेल आणि ज्या खर्चाच्या बाजू दिलेल्या आहेत त्यामध्ये पण जे वेगवेगळ्या ज्या विकासाच्या योजना आहेत, जी काही बांधकाम असतील, ज्या काही नाविन्यपूर्ण योजना असतील, त्या योजनेसाठी स्वतंत्र अधिकाऱ्यांची नियुक्ती करून हे फक्त बजेट म्हणजे फक्त पोकळ बजेट नसून चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करण्यासाठीचं बजेट आपण सादर केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं या बजेटची काटेकोरपणे, यशस्वीपणे अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सर्व महापालिका अधिकारी, कर्मचारी, माझे सर्व सहकारी आम्ही कटिबद्ध राहू.